नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. साखरपुड्याच्या समारंभासाठी तुम्ही सूत्रसंचालन करत असाल तर साखरपुड्याच्या समारंभाचं सूत्रसंचालन प्रभावी, उत्कृष्ट आणि बहारदार होण्यासाठी मी काही महत्त्वपूर्ण चारोळ्या आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. त्याच पद्धतीनं साखरपुड्याला अनुषंगिक काव्यरचना आणि त्या बाबतीतल्या एक सुंदरशा म्हणी असलेल्या विचारवेध व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी माहिती देतोय. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर बांधवांनो तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. जगातील मराठी सूत्रसंचालन शिकवणारा पहिला यूट्यूब चॅनल तो म्हणजे आपला लाडका निवेदक विठ्ठल पवार. या तुम्ही तुमच्या सूत्रसंचालनामध्ये साखरपुड्याच्या कार्यक्रमाची सुरुवात करताना, पाहुण्यांचं स्वागत करताना किंवा त्या साखरपुड्याचं वातावरण प्रफुल्लित आणि प्रसन्न करण्यासाठी ही वाक्य, या चारोळ्या, या प्रबोधनात्मक म्हणी तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. एक, आपण या ठिकाणी चारोळ्या पाहणार आहोत. साखरेची गोडी आणि मनामनांची जवळीक आजच्या या साखरपुड्या सोहळ्याला लाभली अनोखी देखणी रे. नाती जुळती देवा ब्राह्मणांच्या आशीर्वादानं, हातात हात अन मनात प्रेमाच्या छायेनं. दोन, गंध प्रेमाचा दरवळतो आजच्या मंगल शुभक्षणी, नवीन नात्याला सुरुवात, नव्या स्वप्नांची सुरुवात करती नाती जुळतात. स्वर्गात म्हणतात जे खरे आजच्या या क्षणी ती सत्यात उतरते, पहा किती सुंदरपणे. तीन, आज साखरपुडा होईल लग्नाचा सोहळा, मनात नांदावा फक्त गोडवानी प्रेमाचा शुद्ध निर्मळ उमाळा. हसरा चेहरा, डोळ्यात स्वप्न अन हृदयात उमेद, साजरा होवो हा मंगल दिवस, वधूवरांच्या नवजीवनाचा हा प्रारंभ आरंभ. दोन, आता आपण काव्यरचना या ठिकाणी पाहणार आहोत. Short poem for anchoring. साखरपुड्याच्या गोडक्षणी मनामनात आज नवा येतोय मंगलमय प्रकाश, नव्या नात्यांना मिळतोय ओलावा खास, हातात हात अन नजरेतून संवाद, हेच तर खरं प्रेमाचं पहिलं प्रमाणपत्र आज. तीन, या ठिकाणी एक विचारवेधक असलेल्या म्हणी या ठिकाणी मी आपल्याला माहितीसाठी सांगतोय. ते तुम्ही तुमच्या साखरपुड्याच्या, तुम्ही तुमच्या लग्न समारंभामध्ये त्या वापरू शकता. एक, देव जुळवतो जोड्या, माणूस करतो लग्नाची गोडी. दोन, घरात आनंद नांदो, नात्यात मंगलमय गोडवा वाढो. तीन, साखरे इतकं गोड नातं, प्रेमानं बांधलेलं हे मंगलमय व्रत.
चार, ज्या घरात प्रेम तिथंच खऱ्या सौख्याचं देणं. अशा रीतीनं अत्यंत सुंदर असलेल्या चारोळ्या, म्हणी, वाक्य, काव्यरचना तुम्ही तुमच्या साखरपुड्याच्या समारंभामध्ये वापरल्यास तुमचं सूत्रसंचालन सुंदर होईल. पुन्हा एकदा मी महाराष्ट्र राज्यातील तमाम माझ्या बंधू आणि भगिनींना विनंती करतोय, तुम्हाला सूत्रसंचालन शिकायचं असेल तर कोणत्याही क्लासेसला जाण्याची गरज नाही. सर्व काही तुम्हाला तुमच्या वेळेत, तुमच्या सवडीनुसार आणि कोणताही एक रुपया न देता तुम्ही मराठी सूत्रसंचालन शंभर टक्के शिकू शकता. ते फक्त आणि फक्त निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवरचे सर्व व्हिडिओ पहा. सूत्रसंचालन म्हणजे काय आणि सूत्रसंचालन कसं करावं, कोणत्या कार्यक्रमामध्ये कोणती स्क्रिप्ट वापरावी, ही सर्व इत्थंभूत माहिती या यूट्यूब चॅनलवरती आहे. त्यासाठी आपण आणि आपल्या इतर बांधवांना देखील, भगिनींना देखील सांगा, निवेदक विठ्ठल पवार हा यूट्यूब चॅनल महाराष्ट्र राज्यात सूत्रसंचालक घडवतोय, सूत्रसंचालकांना मार्गदर्शन करतोय. धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.